नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही जे भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल अगदी मनापासून आभार. आणि हो, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल बरं का. बऱ्याच जणांनी विचारलं होतं की आमची मान इथे खूप काळवंडली आहे, तर त्याच्यावर उपाय सांगा. तर मला एकदम ना माझं बालपण आठवलं बरं का. तुम्ही पण हे सगळं मी सांगितलं, तुम्हालाही तुमचं बालपण आठवेल आहे. बघा, पूर्वी आपण आपली शिककाई आई दर आठवड्याला आई शिककाईने आपले केस धुवायची, तेव्हा शिककाई जी राहायची की नाही, म्हणजे त्याची जी भरड राहायची शिककाईची, त्यांनी आई आपली ती मान घासायची आणि पाठ घासायची, जेणेकरून आपलं म्हणजे तो त्या काळातला तो स्क्रबच होता बरं का. आणि त्याच्यामुळे आपली आतली स्किन अगदी छान तुकतुकीत राहायची. तर आता आपण शिककाई वापरत नाही, शॅम्पू आणतो, शॅम्पूनी आपलं बुडबुड बुडबुड करायचं, आंघोळ करायची, असं सगळं घाईघाई, सगळ्यांनाच घाई असते, त्यामुळे स्वतःकडे लक्ष देणं होत नाही आणि त्यामुळे हे असे प्रॉब्लेम सुरू झाले आहेत. तर इथली जी त्वचा काळी पडते मानेची, बघा आपल्या मंगळसूत्राच्या भोवती, असं गळ्याच्या भोवती आपण गळ्यात काहीतरी घालतो आणि गळ्यात घातलेलं छान दिसतं, पण इथे मानेची मागचं जर काळं असेल तर मात्र अगदी म्हणजे रंगाचा बेरंग म्हटलं तरी चालेल की अरे मागे लक्ष गेलं कोणाचं तर असं छान दिसत नाही. तर काय करता येईल, तर अगदी साधा सोपा उपाय आहे. मी तुम्हाला चेहऱ्याला सांगितला तोच मानेचा करा की दह्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन टाका, तांदळाचं पीठ टाकायचं, ग्लिसरीन तांदळाचं पीठ आणि थोडंसं हळद टाकायचं, छानपैकी एकजीव करा आणि छानपैकी इथे लावून सुकू द्या. सुकल्यावर गार पाण्याने धुवून ठेवा, धुवून टाका आणि थोडंसं याच्यामध्ये सातत्य ठेवा बरं का, की जेणेकरून तुमच्या मानेचा रंग तुमच्या चेहऱ्याशी आणि समोरच्या इथल्या भागाशी मॅच होईल. तसं अजून एक सांगते की मसुरीची डाळ असते की नाही आपली, तीसुद्धा अगदी बारीक रव्या इतकी तुम्ही मिक्सरमधनं दळून घ्या आणि त्याचीसुद्धा पेस्ट करा, त्याच्यामध्ये मध घाला. मधसुद्धा खूप छान आहे बरं का, मध अँटीऑक्सिडंट आहे. मध घाला आणि ग्लिसरीन घाला. आणि अजून एक छान इन्ग्रेडियंट म्हणजे टॉमॅटो असतो की नाही आपला, टॉमॅटोचा रस घाला, त्याची छान एकसंध पेस्ट तयार करा आणि ती मानेवर लावा. टॉमॅटोमध्ये पण सुद्धा अँटीऑक्सिडंट आहे आणि टॉमॅटोच्या ह्याच्यामुळे आणि मध आणि मसुरीची डाळ, ग्लिसरीन ह्याचे एक खूप छान कॉम्बिनेशन होतं. तर हे छोटे छोटे उपाय आहे, नक्की करून बघा आणि मला रिझल्ट सांगा बरं का. आपण आता चेहऱ्याची काळजी घेतली, मानेची घेतली, हातांची घेतली आणि तुम्हाला अजून काही अजून अपेक्षित असेल तर मला नक्की कळवा की आम्हाला हा उपाय केल्यावर आम्हाला बरं वाटलं किंवा आम्हाला आमच्यात अजून सुधारणा नाही झाली. फक्त काय माहिती आहे का, कुठली गोष्ट करताना सातत्य हवं आणि खूप सकारात्मकता होईल की मला मी हे जे काही करते आहे माझ्यासाठी, ह्याच्यातनं मला खूप मला फायदा होतो आहे, अशी खूप सकारात्मक त्याच्या मागे भावना ठेवा. काय होतं, आपण काय ते मी काय रोजच करते, मला नको बाई हसलं, हे असं नाही डोक्यात घ्यायचं. छानपैकी अगदी आरशासमोर छान उभ्या राहा, पहिले स्वतःला छान स्माईल द्या आणि जे काही तुम्ही पेस्ट केलेली असेल ती छानपैकी इथे लावा. तुम्हाला जे मी तुम्हाला चेहऱ्यासाठी उपाय सांगितले ते पण तुमच्या चेहऱ्याला लावा. आणि अगदी काही याला खूप वेळ लागत नाही, अगदी स्वयंपाक करता करता होत असतं. अगदी तुम्ही सकाळी उठल्यावर तुमचं एक्झरसाईज झाल्यावर थोड्या वेळ करा, जेव्हा काही अगदी तुम्हाला 10 मिनटं मिळतील हे स्वतःसाठी काढा आणि तुमचं छानपैकी लुक गुड फील गुड, म्हणजे आपण छान दिसलं की आपल्याला आतूनही खूप सकारात्मकते आणि आपल्याला मग आपलं म्हणजे दिवसभर हा उत्साह आपला छान टिकून राहतो. आणि स्वतःलाच आरशामध्ये छान आपला हा जो पॅक धुतल्यावर वगैरे आपला चेहरा प्रसन्न झाल्यावर, मी काय सांगते, नेहमी सांगते की कोणाला दाखवायसाठी नाही, परत एकदा अंडरलाईन करून घ्या हे वाक्य, कोणाला दाखवण्यासाठी नाही, आपल्यालाच आपलं सकारात्मक की आपल्याला आधी काही करायला मिळालं नाही आणि आता आपल्याकडे वेळ आहे आणि आपल्याकडे खूप काही आपल्याला खर्चिक करायचं नाही आहे, त्यामुळे आत्ता वेळ आहे आणि आपण हे करू शकतो, हातातल्या गोष्टी आहेत, तर मी हे करू शकते आणि यांनी मला खूप छान फायदा होत आहे, असं मनामध्ये सकारात्मक राहायचं तरच पटकन ह्या सगळ्या गुणांचा, म्हणजे पूर्वी म्हणायचे बघा अंगारासुद्धा श्रद्धेने लावला की रोग निवारण होतं, तसंच तुम्ही या छान गोष्टी आहेत, फक्त या सकारात्मक पद्धतीने तुम्ही लावा आणि मला ह्याचा रिझल्ट नक्की सांगा आणि छान राहा, हसत राहा, आनंदी राहा. मनापासून शुभेच्छा.